आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शेतकरी नेते प्रशांत डिक्कर यांचा जामीन मंजूर. खंडणी प्रकरणातील प्रशांत डिक्कर यांचा आठ दिवसांनी शेगाव न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. शेतकरी नेते प्रशांत डिक्कर यांच्यावर पाच लाख रुपये खंडणीचा गुन्हा शेगाव पोलिसात दाखल करण्यात आला होता. यानंतर प्रशांत डिक्कर यांना अटक करून न्यायालयात हजर केले असता पोलीस कोठडी व त्यानंतर न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती. आज आठ दिवसानंतर शेगाव न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. सदर प्रकरणात आज शेगाव येथील न्यायदंडाधिकारी न्यायालय यांच्या समोर ॲडव्होकेट वीरेंद्र झाडोकार यांनी जोरदार युक्तिवाद करून संपूर्ण प्रकरण न्यायालयाच्या निदर्शनास खंडणीच्या गुन्हेबाबत लावलेली कलमे या प्रकरणामध्ये लागू होत नसल्याचे सांगितले. तसेच सदरचे गुन्हे हे राजकीय दबावाखाली दाखल केलेले आहेत ही बाब सुद्धा न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिली. त्यावरून न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणी न्यायालय शेगाव यांनी आज मार्च अठ्ठावीस रोजी प्रशांत डिक्कर यांच्या जामिनावर आदेश पारित करून त्यांना जामिनावर मुक्त करण्याचा आदेश दिला. तसेच सदर आदेशामध्ये खंडणीची कलमे ही या प्रकरणात लागू होत नाही असं निरीक्षण सुद्धा नोंदवलेलं आहे. त्यामुळे भविष्यात या प्रकरणाला निश्चितच वेगळं वळण मिळेल अशी चर्चा होत आहे. असे सदरचे गुन्हे हे खारिज करण्याकरता उच्च न्यायालय याचिका सुद्धा दाखल करण्यात येणार असल्याची माहिती मिळाली आहे. शेतकरी नेते प्रशांत डिक्कर यांचे वकील काय म्हणाले पहा.
या प्रकरणामध्ये काल न्यायालयात युक्तिवाद झाला होता व आदेशासाठी सदर प्रकरण ठेवण्यात आलं होतं. आज मान्य न्यायालयानं या प्रकरणामध्ये आदेश पारित केला आणि आदेश पारित करून आदेशामध्ये जे काही खंडणीचे गुन्हे प्रशांत डिक्कर यांच्यावर दाखल केले होते, तर खंडणीचा गुन्हाची जी काही कलमं लावलेली आहे त्या कलमामध्ये ती कलमं अट्रॅक्ट होत नाही असं कोर्टाचं निरीक्षण या आदेशामध्ये नोंदवलेलं आहे. तसेच दाखल केलेले गुन्हे हे राजकीय स्वरूपाचे गुन्हे असल्याचंही मान्य न्यायालयाचं निरीक्षण त्या ठिकाणी आहे.
अ, तुमची जमानतीवर काय निर्णय झाला?
त्यामध्ये जामीन मंजूर झाला. पन्नास हजाराच्या जातमुचलक्यावर प्रशांत डिक्कर यांना जामीन मान्य न्यायालयानं मंजूर आज रोजी मंजूर केलेला आहे.
तुरुंगातून बाहेर आले का तुम्ही?
आज न्यायालयाचा जो आदेश आहे जामिनासंबंधीचा तो आदेश आज आलेला आहे. आदेशानंतर जी काही कायदेशीर प्रक्रिया ती प्रक्रियेची आम्ही पूर्तता केलेली आहे. आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी प्रशांत डिक्कर यांना जेलमधून त्या ठिकाणी सोड सोडण्यात येईल.
पुढची काय स्टेप राहील?
या प्रकरणात जो काही गुन्हा दाखल केलेला आहे खंडणीचा, तो गुन्हा मेड आउट होत नाही. जी तक्रारकर्ता फिर्यादी आहे त्या फिर्यादीचं काही इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या प्रतिनिधींना दिलेल्या स्टेटमेंटमध्येच पैसे दिलेलं नाही असं तिचं म्हणणं होतं आणि या प्रकरणात खंडणीचं जे कलम आहे ते अट्रॅक्ट होत नसल्यामुळे आम्ही या प्रकरणी त्यांना माझा सल्ला राहील की मान्य उच्च न्यायालयात जो एफ आय आर दाखल केलेला आहे तो एफ I R रद्द करण्याची याचिका त्यांनी दाखल करावी असं मी त्यांना सांगितलं आहे आणि ती लवकर प्रक्रिया ते.